चला, दिवाचा ए सी कोच. चला, ट्रेन आलेली असून एक्सप्रेस चालली आहे पाठीमागून मुंबई. वा, थंडगार. मंडळी नमस्कार, मी रोहन स्वागत करतोय तुमचं Kokani hustleच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या आहे सावंतवाडीत रेल्वे स्टेशन आणि आजचा आपला प्रवास होतोय, परतीचा प्रवास आहे मुंबईला. तर आज मी चाललो आहे कोकण कन्या एक्सप्रेसने. थोडा लवकरच आलो स्टेशनला. त्यांना पहिले अगोदर जेवण करून घेतो, भरपूर भूक लागली होती. दुपारचे फक्त दोन वाजले आणि मी लवकरच आलो स्टेशनला. तर आधी अगोदर जेवण करू. स्टेशनच्या समोरच एक हॉटेल आहे, हॉटेल लौकिक म्हणून, तिकडे जेवण करून घेतो. तर केव्हा सावंतवाडीत इल्यात असाल तर हॉटेल लौकिक नक्की ट्राय करा, छान आणि मस्त जेवण भेटतं. बघा आता या समोरच हा हॉटेल लौकिक. चला, हॉटेलमध्ये इलेलं असं आणि आज मस्त ऑर्डर केले ती म्हणजे आपली बांगडा थाळी. हॉटेल लौकिक. मंडळी, बांगडा थाळी आलेली असून आता ट्राय करूया. थाळी आलेली असून बांगडा थाळी घेतलेली आज. बांगडा भात. आजची बांगडा थाळी मला पडली दोनशे रुपये. तर सीझन वाईज रेट वर खाली होत असतात. मस्त छान बांगडा पण मस्त फ्राय केलाय. सोलकढी बा मित्रांनो, अस्सल मालवणी. वा, नदीचे मासे असतील. आणि तिखट तिकला चपाती, एक बांगडा, सोलकढी. चला, मस्त जेवण झाला. तर हॉटेल लौकिकमध्ये जेवण केलं, खूप भूक लागली होती. सावंतवाडी स्टेशनच्या समोरच आहे. दोनशे दहा रुपयाला मला थाळी पडली, एक चपाती एक्स्ट्रा घेतल्यामुळे. तर कधी आला तर नक्की ट्राय करा. Sawantwadi railway station या साईडला पूर्ण टू व्हीलर पार्किंग आणि त्या साईडला फोर व्हीलर पार्किंग आहे. आणि हे बघा बघा सुंदर ड्रॉइंग केलेलं आहे. आंबोली, हे पूर्ण याच्या आंबोली दाखवलेलं आहे. आंबोली, परत हा कावळे सात पॉईंट, परत मके म्हणजे तिकडे भेटतात हे ऑथेंटिक डिश. पण छान ड्रॉइंग केलेलं आहे. डोंगर, ढग. या साईडला बघा शिरोडा दाखवलेला आहे. शिरोडा, रेडीचा गणपती, परत वेंगुर्ला बंदरचा हे वेंगुर्ला बंदर.
बघा, ह्या सावंतवाडी मच्छी market, Sawantwadi railway railway station, तिकडे राजवाडो, विठ्ठल मंदिर आणि आपली
सुंदर सावंतवाडी.
या साईडला टू व्हीलर पार्किंग आणि त्या साईडला पण टू व्हीलर पार्किंग, परत इकडे फोर व्हीलर पार्किंग हे दिसतंय ते कॉ
सावंतवाडी रेल्वे स्टेशनच्या बाहेरचे पार्किंगचा रेट बघा, तासाप्रमाणे रेट लावलेले आहेत. नक्की पॉज करून रेट पहा.
तसं तुम्हाला आता एक दाखवतो, एक वाट दाखवतोय. बऱ्याच जणांना माहीत असेल जे रोज सावंतवाडी ट्रॅव्हल करतात. ही डायरेक्ट प्लॅटफॉर्मला जाते आणि तिकडूनच एक ट्रेन येते. बघू कुठली ट्रेन येते. कुठ मला ट्रेन आलेली असून तेजस एक्सप्रेस. सावंतवाडी स्टॉप नाही हिला, काय माहीत का नाही आहे. एक्सप्रेस चालली आहे पाठीमागून मुंबईच्या दिशेने. तर सावंतवाडीत अजून स्टॉप दिलेला नाही आहे तेजस एक्सप्रेसला. तरी पाठीमागे जी ट्रेन दिसते ही आहे तुतारी एक्सप्रेस. मी याचा व्लॉग केलेला आहे आणि तुमचा छान प्र प्रतिसाद भेटला होता या व्लॉगला. आणि आज आपण तुतारीने नाही जाणार असून कोकण कन्यामधून जातोय. आता आतमध्ये एस टी पण यायला चालू झालेले आहेत. अगोदर यायच्या नाही, अगोदर बाहेरूनच जायच्या. आता आत बघा, वेंगुर्ला एस टी, वेंगुर्ला. ती इकडून येऊन इकडून बाहेर, नंतर वेंगुर्ला मार्गे.
नवीन सावंतवाडी, सुंदर सावंतवाडी स्टेशन पहा मित्रांनो, सुंदर मस्त. अडीच वाजले, काहीच गर्दी नाही आहे. पण तसंच एक जुना रेल्वे स्टेशनचा फोटो तुम्हाला दाखवतो आणि आठवणी ताज्या करा.
चला आता गावावरून निरफणस आणि केळीची बोंडा घेऊन चाललोय. तर ह्याची भाजी आणि ह्याच्या कापांचा जर व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर नक्की कमेंट करून सांगा. एकदम फ्रेश आहे निरफणस आणि केळीची बोंडा जर फ्रेशच आहेत, जस्ट काढली होती कालच.
पावसाने पूर्ण काळोख केलेला आहे आणि हळूहळू हळू बघा पाऊस पण पडतोय. तर पाऊस बघा फक्त दोन मिनिटासाठी पडान गेलो, पण सगळा ओला करून गेलो. आता परत बस आली वेंगुर्ला. सावंतवाडीची एंट्री गेट आणि त्या साईडला एक्झिट गेट. ट्रेनला उशीर आहे, वेळ आहे, थोडा फिरून येतो. नवीन लालपरी. रोडवर तर गाडी नाही आहे, तरी पण चालताना व्हाईट पट्टीच्या बाजूलाच चालावी. बॅक टू बॅक दोन दोन लालपरी, नवीन लालपरी त्याच्या समोर पण चालली आहे आणि ही पण. तर बोर्डची दशा पहा. तर कुणकेश्वर कुडाळ मार्गे कुडाळ, आंबोली सावंतवाडी मार्गे, तारकर्ली पण कुडाळ मार्गे आणि सागरेश्वर वेंगुर्ला मार्गे. बघा हा रस्ता जातो सावंतवाडी, हा वेंगुर्ला आणि हा रेल्वे स्टेशन. तर ह्या गावाचं नाव आहे मळगाव. सावंतवाडी शहर जवळ असल्यामुळे सावंतवाडी नाव ठेवण्यात आलं आहे. इकडून मग पूर्ण जाळी लावली आहे, नाही तर तुम्हाला दाखवलं असतं. त्या साईडला आहे सावंतवाडी रेल्वे स्टेशन. बघा समोर आहे सावंतवाडी रेल्वे स्टेशन. पाऊस पडतोय. पावसाने सुरुवात केली होती, तो थोडा विचार केला होता ट्रेन लेट होती म्हणून असाच फिरून येऊ स्टेशनच्या आजूबाजूला, तर पावसाने सुरुवात केली. आणि पावसातून फिरताना आणि आपला कोकण हे वेगळंच आहे आपला. आणि आज आपला प्रवास होतो कोकण कन्येने, पण जायचं मन नाही आहे, पण काही नाही, पुढच्या आठवड्यात आपण येणारच आहोत परत. तर नक्की एक नवीन प्रवास आहे आपला खास, तुला नक्की दाखवू व्हिडिओमध्ये. मंडळी असंच फिरत फिरत इल्ले होते आणि बाजूलाच बघा मस्त शेती आणि भात लावणी झालेली आहे आणि निसर्ग बघा आणि सुंदर पाणी. तर पुढं अडवलेला आणि तोंड पण धुवून घेत आहे.
पूर्ण स्वच्छ पाणी आणि गोडसर पण आहे त्याच्यात. वा, थंडगार, मस्त पाय धुवून घेत आहे. या साईडला रिक्षा स्टॉप आहे, रिक्षा स्टँड, नवीन रिक्षा स्टँड. आणि जर सावंतवाडी जर तुम्हाला जायचं आहे तर फक्त आणि फक्त दोनशे रुपये रिक्षाने. तसंच म्हणजे या साईडला बघा, पूर्ण सावंतवाडी रेल्वे स्टेशन, नवीन सावंतवाडी रेल्वे स्टेशन दिलेलं आहे. बाजूला जस्ट खाली तुतारी एक्सप्रेस लागलेली आहे. बरोबर पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी निघेल मान्सूनच्या टायमिंगमुळे. तर वेळ बरोबर चार वाजून दहा मिनटं झाली आणि सध्या तर गर्दी नाही दिसत, पण पुढे गाडी भरत जाते. इकडून गर्दी नसते, पण कुडाळ, कणकवली, राजापूर, वैभववाडी जशी जशी गाडी पुढे जाते गाडी पूर्ण पॅक होते, नंतर बसायला पण जागा नसते. प्लॅटफॉर्म नंबर तीनला तुतारी एक्सप्रेस लागलेली आहे. सध्या गर्दी काही नाही आहे. आणि हे जे कोच आहेत ना, हे उघडतात जेव्हा अर्धा तास असतो गाडी निघायला, तेव्हा एक कोच उघडतात, दरवाजा उघडतात. त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर एक कोच बंद आहे, पण फक्त एकच जनरल डबा चालू केलेला आहे. आणि हे इकडचे सगळे ए सी स्लीपर सगळे बंद आहेत. रेल्वेने तर या साईडला रस्ता तर केलेला आहे, पण उतरण्यासाठी जर पायऱ्या केल्या असता तर बरं झालं असतं. धूर बघून मला वाटलं कुठून तरी पाणी रिवर्स येत असेल म्हणून जवळ आलो तिकडून, पण एवढ्या पण पावसात कोणीतरी आग घातली. आणि कचरा बघा. या साईडला पाऊस क्लिअर आहे, पण या साईडला म्हणजे सावंतवाडी, या साईडला सावंतवाडी शहर लागतं, त्या साईडला पूर्ण ढगाळ वातावरण आहे.
तर पाऊस बघा, पूर्ण पाऊस आणि मध्येच अडकलोय, मध्ये अडकलो मंडळी. तर मध्येच अडकलोय, पाऊस पूर्ण पाऊस पडतोय आणि मध्येच अडकलोय. फक्त दोन मिनिटासाठी पाऊस पडला होता, आपण बघा पूर्ण भिजून गेला आणि सगळं ओलं झालंय. हे सगळं सुकलेलं होतं, लगेच ओलं झालं. एम टी गाडी पूर्ण एम टी आहे बघा. सावंतवाडीवर निघणार पण गाडी एम टी आहे. स्लीपर कोच, या साईडला लोअर बर्थ, अप्पर बर्थ, हे लोअर, मिडल, अप्पर. ही ट्रेन भरणार आहे, पुढे भरणार आहे, कारण आता ही स्टॉप सावंतवाडीवरून सुटते म्हणून पूर्ण खाली आहे. तर गाडीवर उतरतो आणि पुढे जातो, जनरल डब्याची कंडिशन दाखवतो. पाठीमागचा सेकंड क्लास आहे, पूर्ण खाली आहे. Tutari express one one zero zero three Dadar ते सावंतवाडी. हा आहे लगेज डबा आणि त्याच्या जस्ट बाजूलाच आहे लेडीज. बघा, केवल महिलाओं के लिए, सिर्फ लेडीज. तर तुम्हाला आतमधून दाखवतो लेडीज डबा कसा असतो. सीट, या साईडला सीट जसं टू एसमध्ये असतात, परत इकडे बॅगा ठेवायला, तर इकडे पण सीट, परत वर बसण्यासाठी सेम तसंच इकडे वर बसण्यासाठी खाली सीट आणि हे फॅन. पाणी जाय, पाणी जाऊक मार्गच नाही करूक तर पाणी जाता कसा, पूर्ण पावसाचं पाणी भरलेला आणि ह्याच्यात पाणी पण नाही ना. क्रिएटिव्हिटी बघा, मस्त सुंदर डिझाईन केलेली आहे. हल्क, स्विफ्टला हल्क लावून डिझाईन केलेली आहे आणि रील बनवत आहेत.
बघा तुतारी एक्सप्रेस, आणि तुम्हाला समोरचा फाटक दाखवतो जाऊन. अगोदर एसट्या तिकडून जायच्या पलीकडे, कारण तो ब्रिज नव्हता समोर, जो मडगावला जायचा ब्रिज आहे ना वेंगुर्ला रेडी, तो ब्रिज नव्हता, तो नक-, नंतर बांधला. पण अगोदर ति-, तिकडून बसेस जायच्या किंवा ज्या ज्या गाड्या होत्या ना तिकडून जात होत्या. आता तुम्हाला दाखवतो फाटक. चला फाटक, हे फाटक दिसतं. तर बघा या फाटक हा, तिथे तुतारी एक्सप्रेस मी चालत चालत फाटककडे येलोय आणि हा फाटक क्रॉस, अगोदर एस टी इकडूनच जात होती फाटक क्रॉस करून. बरोबर पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी ऑन टाइम गाडी निघालेली आहे मुंबईच्या दिशेकडे. तुतारी एक्सप्रेस ऑन टाइम पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी निघालेली आहे. बघा हळूहळू गाडी निघते मुंबईच्या दिशेकडे. सकाळी पावणे सहाला गाडी ठाण्याला पोहोचेल आणि नंतर दादर. चला बाय बाय तुतारी. दिवा सावंतवाडी एक्सप्रेस मुंबईतून निघणारी सकाळी दिवा सावंतवाडी एक्सप्रेस बरोबर सहा वाजून वीस मिनिटांनी आलेली आहे सावंतवाडी रेल्वे स्टेशनवर. पूर्ण कोच खाली झालेला आहे. आता हीच गाडी जाणार मडगावपर्यंत. दिवा ट्रेनचा ए सी कोच बघा, A C economy of Diva train. तुम्ही कधी जर दिवा ट्रेनच्या ए सी कोचमधून प्रवास केला असेल तर नक्की कमेंट करून सांगा तुमचा अनुभव. चला दिवाचा ए सी कोच बघू. ए सी कोच दिवा, पूर्ण डिलक्स कोच आहे ए सी. पहिल्यांदा बघतोय मी पण, आणि तुम्ही पण बघून घ्या ए सी कोच.
बाथरूम पण बघू. दिवा सावंतवाडी आणि इकडे आहे मडगाव. दोन्ही ट्रेन लवकर आलेल्या आहेत. दोन्ही ट्रेन लवकर आलेल्या आहेत, दिवा सावंतवाडी आणि इकडे आहे मडगाव. सावंतवाडी ट्रेनला क्रॉसिंग लावली होती. आता मडगाव ट्रेन निघणार आहे गोव्याच्या दिशेने आणि नंतर मांडवी गेल्यानंतर दिवा ट्रेन निघेल मडगावच्या दिशेने. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर येत राहतील. तोपर्यंत व्हिडिओ नक्की पाहत राहा. किंवा एका नवीन प्रवासात आणि एका सुंदर नवीन व्हिडिओमध्ये. चला मंडळी, आता अनाऊन्स केलेली आहे कोकण कन्या. पाच मिनिटात कोकण कन्या येणार आहे.